जय श्रीराम मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सर्व बैल बैलगाडा प्रेमींसाठी एक आनंदाची गोष्ट म्हणजे लवकरच हिंदकेसरीचं मैदान पार पडणार आहे. ते मैदान कोणतं आणि त्या मैदानात आपला सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर पळणार का, बकासूरचा टॉपचा पायरा कोणता आणि ते मैदान कधी पार पडणार हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व हिंदकेसरी मैदानांपैकी पारंपरिक आणि पहिलं मानाचं हिंदकेसरीचं मैदान म्हणजे कोरेगाव हिंदकेसरी. हे मैदान शुक्रवार दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस रोजी कोरेगाव, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथे पार आहे. मैदानाचे बक्षीस स्वरूपे बघू शकता. प्रथम क्रमांक एक हजार, द्वितीय क्रमांक एक्क्याऐंशी हजार, तृतीय क्रमांक एकसष्ट हजार रुपये आणि उरलेले बक्षीस स्वरूपे आपण स्क्रीनवर बघू शकतात. मित्रांनो, याही मग दोन हजार चोवीसमध्ये हे हेच मैदान, हेच कोरेगाव हिंदकेसरीचं मैदान आपल्या दशम हिंदकेसरीने बकासूरने गाजवलं होतं आणि प्रथम क्रमांक पटकावला होता. त्यामध्ये बकासूरचा टॉपचा पैरा होता सातारकरांचा राजधानी एक्सप्रेस बलमा उर्फ हरिण. मित्रांनो, बलमा आणि बकासूरने हे हेच मैदान रीतसर ते तीन फेरे पळून या मैदानात प्रथम क्रमांक केला होता आणि हिंदकेसरीचा मान पटकावला होता. मित्रांनो, आता या मैदानामध्ये बकासूरचा टॉपचा पायरा कोण असणार, तर बकासूरचा टॉपचा पायरा असणार आहे घोटकरांचा सर्जा, घोटचा छोटा सर्जा. मित्रांनो, या मैदानात आपल्याला बकासूरसोबत शंभर टक्के पळताना दिसणार आहे आणि बकासूरही या मैदानामध्ये रीतसर तीन फेरे पळून या मैदानाचा पहिला मान पटकावेल. त्यासाठी आपण बकासूरला आणि घोटच्या सर्जाला शुभेच्छा देऊयात आणि बकासूर नक्कीच अकरावा हिंदकेसरी त्याच्या नावावर करेल, यासाठी ब बकासूरला आपण शुभेच्छा देऊयात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.